नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता अर्थातच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपये या हप्त्याचे वितरित केले जाणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अनुदानामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून वाढ करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना तीन हजार रुपये वाढीव अनुदान आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणार आहे. याच्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये कशा पद्धतीने वितरित केले जाणार आहेत, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी वितरित केला जाईल याची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वार्षिक सहा हजार रुपये वितरित केले जातात. हे वार्षिक सहा हजार रुपये एकूण तीन टप्प्यामध्ये दोन दोन हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जातात. मित्रांनो, याच योजनेला अनुसरून याच योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली होती आणि या नमो शेतकरी योजनेअंतर्गत सुद्धा अशाच पद्धतीने वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जात होते. मित्रांनो, या दोन्ही योजनांचे मिळून शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये प्रतिवर्षी त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जात होते. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि आता प्रत्यक्षात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अनुदानामध्ये एकूण तीन हजार रुपये वाढ करण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा दिलेली आहे. आता मित्रांनो, हे एकूण तीन हजार रुपये वाढीव अनुदान कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केलं जाईल? तर मित्रांनो, प्रतिवर्षी जे दोन हजार रुपये तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जात होते, आता तशाच पद्धतीने शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाचा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वितरित केला जाणार आहे. म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो दोन हजार रुपयेच वितरित केला जाणार आहे. मात्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण तीन हजार रुपये प्रत्येक हप्त्याला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, हा हप्ता नक्की कधी शेतकऱ्यांना वितरित होईल याच्या संदर्भातली सुद्धा माहिती जाणून घ्या. मित्रांनो, लवकरच महाराष्ट्र सरकारचं उन्हाळी अधिवेशन सुरू होणार आहे. या उन्हाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याच्या अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर केला जाईल आणि या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या वाढीव अनुदानाबद्दल घोषणा केली जाईल. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी जो लागणारा निधी आहे त्या निधीची तरतूद केली जाईल आणि निधीची तरतूद झाल्यानंतर दहा मार्चच्या पुढे म्हणजेच मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपये अशा पद्धतीने वितरित केला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.